धारावीमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई करताना राडा झालेला आहे. कारवाईसाठी गेलेल्या पालिकेच्या पथकाला रोखण्यात आलेला आहे. महापालिकेविरोधामध्ये जमावाची जोरदार घोषणाबाजी यावेळी पाहायला मिळाली. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर धारावीमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता दिसते. धारावी परिसरामधली दृश्य आपण बघतोय. मुंबईतल्या धारावीमधनं ही बातमी आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी खुशाल पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. खुशाल, धारावीमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई करत असताना हा सगळा प्रकार घडलेला आहे. काय नेमकं या सगळ्या स्थानिकांचं म्हणणं आहे? काय आता सध्या की तिकडची परिस्थिती दिसतीये?
धारावीमध्ये mumbai महानगरपालिका जेव्हा तोडक कारवाईसाठी गेली, अनधिकृत बांधकाम जी आहेत त्याच्यासाठी तोडक कारवाईसाठी गेले असता तिथे धारावीकरांनी त्यांना रोखलं, त्यांच्या पथकाला रोखलं आणि त्यांची गाडी रोखून ती अडवण्यात आलेली. त्या दरम्यान मग तिथे आता एकदम तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. त्या दरम्यान मग आता तिथे police बंदोबस्त मोठा फौजफाटा लावण्यात आलेला आहे आणि आता police तिथे आवाहन करत आहे आणि पोलिसांच्या मध्यस्थीने आता थोडाफार तणाव शांतता झालेली आहे पूर्ण आणि आता त्यांच्याबाबत चर्चा चालू आहे. मात्र तिथे police बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावला आहे आणि त्यांचं तोडक कारवाईच्या पथकाला तिथे अजून रोखण्यात आलेलं आहे. गुरु,
सुशांत, मोठ्या संख्येने या दृश्यांमध्ये police दिसत आहेत. आता सध्या पोलिसांकडनं काही या ठिकाणी अप्रिय घटना घडू नये, जमावाच्या रोषाला सामोरं जावं लागू नये, यामुळे कशा पद्धतीने सगळे खबरदारीचे उपाय तिकडे घेतले जात आहेत?
नक्कीच, कारण धारावीत मागे अशा अनेक गोष्टी झाल्या होत्या, त्याच्यावरून एक हत्याही झाली होती आणि तशा पद्धतीने आता परत तिथे काय त्याचं काही प्रकरण उद्भवू नये, कुठची मोठी घटना घडू नये यासाठी police फौजफाटा तिथे लावण्यात आलेला आहे आणि आता ते police त्यांना आवाहन करत आहेत आणि त्यांना त्यांच्याशी संवाद साधत आहेत. गुरु.
धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.